शनिवारी देशात विविध सर्वे संस्थांनी एक्झिट पोल सर्वे सादर केला. यामध्ये एनडीए म्हणजेच भाजपला पूर्ण बहुमत मिळणार असे सर्वच सर्वे संस्थांनी अंदाज लावला. यामध्ये चाणक्य तर देशात भाजपा 400 जागा मिळणार तर राज्यातही भाजपला 33 जागा मिळणार असल्याचे दाखवून दिले. राज्यात झालेल्या लोकसभा निवडणुकीचा TV9 pole स्ट्रेटच्या सर्वे समोर आला आहे. या सर्वेमधून महाराष्ट्रात महायुतीला 22 आणि महाविकास आघाडीला 25 जागा मिळतील असा अंदाज व्यक्त करण्यात आला आहे. या सर्वेनुसार महायुतीचे घटक पक्ष भाजपला 18, शिंदे गटाला 4, अजितदादा गटाला 0 तर महाविकास आघाडीमधील पक्ष काँग्रेस 5, राष्ट्रवादी शरद पवार गट 6 आणि ठाकरे गटाला 14 जागा मिळतील असा अंदाज व्यक्त करण्यात आला आहे. यामध्ये अकोला मतदारसंघातील भाजपचे उमेदवार अनुप धोत्रे विजयी होतील असा अंदाज दिला गेला, तर Amravati मध्ये भाजपच्या नवनीत राणा विजयी होणार असल्याने मतदारांमध्ये उलटसुलट चर्चांना उधाण आले आहे. या एक्झिट पोलमुळे भाजप कार्यकर्ते आनंदोत्सव साजरा करीत आहे, तर दुसरीकडे महाविकास आघाडीचे कार्यकर्ते स्वतःची समजूत काढत आहे. निकाल येत्या 4 तारखेला असल्याने त्याचं सर्व लक्ष निकालाकडे लागलं आहे. Vidarbha news bureau, Amravati.